नमस्कार, आपण आहोत अकोट शहरामध्ये. अकोट शहरामधील नगरपालिकेचे माजी स सभापती मंगेश चिखले यांच्यासोबत आपण जाणून घेऊया, मंगेशजी चिखले यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या अ, कार्यकाळामध्ये किती वर्ष काम केलेले आहे, त्यांची संपूर्ण माहिती आपण आज घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, सर काय सांगणार, आपण भारतीय जनता पार्टी अ, मध्ये आजपर्यंत किती वर्ष काम केलेलं आहे?
मी गेल्या बावीस वर्षापासून पक्षामध्ये काम करतो. पक्षाच्या बूथ प्रमुखापासून, सदस्य बूथ प्रमुखापासून तर जिल्हा सचिवापर्यंत वेगळ्या पदावर मी काम केलं. हेच नाही तर हे काम करत असताना अकोट नगरपालिकेमध्ये सुद्धा गेले तीन इलेक्शन लढलो मी, ज्याच्यामध्ये चार वेळा सभापती आणि दोन वेळा नगरसेवक झालो. ज्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीची पाय ठेवण्याची जागा नव्हती त्या भागामध्ये मी एक जागा निर्माण केली आणि अकोट शहरामध्ये पहिल्या जवळपास चाळीस वर्षामध्ये पहिली भारतीय जनता पार्टीची नगरपालिका आम्ही स्थापन केली. आणि हे करत असताना येणाऱ्या विधानसभेमध्ये ज्या देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी ठरवलं होतं की यावेळेस युवकांना नेतृत्व दिलं पाहिजे, त्यामुळे आम्ही यावेळेस तिकीट मागायला सुद्धा गेलो आणि पक्षांनी आम्हाला एक सकारात्मक भूमिका दाखवली. मीच नाही तर माझ्यासह पाच लोकांनी तिथं इंटरव्ह्यू दिल्या आणि परंतु माननीय प्रकाश भाऊ भारसाकळे यांनी जिल्हाध्यक्ष यांना हाताशी धरून आमच्यावर आकसापोटी निलंबनाची कारवाई केली. वास्तविकता भारतीय जनता पार्टीचा आम्ही बावीस वर्षापासून कार्यकर्ता आहे. आम्हाला माहिती आहे पक्षामध्ये सिस्टीम काय. जर आमच्याबद्दल आम्ही कोणत्याही शासन पक्षाविरुद्ध अनुशासनहीन काम केलं तर याबाबतची माहिती मंडळ, जिल्हा आणि ही अनुशासन समितीकडे दिली जाते.
आज बावीस वर्ष जसं कार्यरत आहात भारतीय जनता जनता पार्टीमध्ये, आपण तळागाळापर्यंत पोहोचलेले आहात, जनतेच्या मनामध्ये आपली आपण जागा केलेली आहे. आणि आज या ठिकाणी जसं की म्हटलं जातं की अ, अकोट हे शहर काँग्रेसचा गड मानलं जातं, परंतु त्या गडामध्ये आपण आज भारतीय जनता पार्टीला एक जागा नेऊन दिली आणि सोबतच आज भारतीय जनता पार्टी हे शिखरावरती नेऊन ठेवलं. तरीही भारतीय जनता पार्टीने आम्ही जसं बघितलं की अ, लोकसभेच्या वेळेस, अ, विधानसभेच्या वेळेस आपण आपल्या जीवाचे रान केलेले आहात, परंतु आज आज जे अ, निलंबनाची कारवाई आपण जे सांगितलं आहे या संदर्भात काय सांगणार?
कसं आहे, येण्या गेलेल्या विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे इलेक्शन निमित्त आम्ही विधानसभेच्या तिकीटसाठी मागणी पक्षाकडे केली होती. त्यावेळेस बऱ्याचशा देवेंद्रजीशी आणि बावनकुळे साहेबांशी माझ्या मिटिंगसुद्धा झाल्या, परंतु याचाच आकस ठेवून माझ्या विरोधात तिकीट तुम्ही का मागता याचा आकस ठेवून आम्हाला पक्षांतर्गत चुकीची निलंबनाची कारवाई यांनी जिल्हाध्यक्षांना हाती धरून करण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न आमदार साहेबांनी केला. निलंबनच नाही तर हकालपट्टी हा शब्द वापरला. आणि आम्हाला म्हणायचं आहे, जो तीन पक्ष हिंडून आला तो आमची हकालपट्टी काय करेल? अरे पक्षात हकालपट्टी नाही, पक्षात निलंबन कसं होते त्याची पद्धत आहे. आज ही भारतीय जनता पार्टी ही खऱ्या अर्थानं लोकशाही नियुक्त पार्टी आहे. इथं देव इथं या भारताचा पंतप्रधान एक चहा विकणारा माणूस होऊ शकते. ही जी ही जी ही जी विचारधारा आहे हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होतं. परंतु यांनी ज्या पक्षात लोकशाही होती त्या लोकशाहीला फाळा देऊन इथं एक प्रकारे हुकुमशाही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझं असं म्हणणं आहे, पक्षामध्ये नऊ लोक तिकीट मागतात, एक लोकांना तिकीट मिळेल, यांनी त्या पद्धतीनं सर्वांशी सामोपचारानं बसून त्या पद्धतीनं निर्मूल करून सर्वांना जोडलं पाहिजे. परंतु हा माणूस, मी गेल्या दहा वर्षापासून इमान इतबारे आम पक्षाचं काम केलं, आमदार साहेबासोबत होतो, परंतु फक्त हा विधानसभेत तिकीट मागतो आणि जे जे लोक याला मागतात त्यांना विरोध म्हणून त्यांना पक्षातून निलंबनाची कारवाई हेतुपुरस्सर आणि सूडबुद्धीने केली आहे, हेच मला इथं सांगायचं आहे.
सर, जसं की आपण सांगितलं की आमचं निलंबन झालेलं आहे आणि आता आमच्या प्रसारमाध्यमांना काही माहिती मिळाली की आपण येत्या सव्वीस जानेवारीला मुंबई आझाद मैदानमध्ये आमरण उपोषण करणार आहेत. आपण आपल्यासारखं डॅशिंग व्यक्तिमत्व आज तुमच्यावरती ही जी पाळी आलेली आहे, काय वाटतं सर, कुठंतरी भारतीय जनता पार्टी खरंच काही लोकांना आळा आळी घालत आहे का असं वाटतं का?
नाही, भारतीय जनता पार्टी हा खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्याचा आणि मी जे युद्ध लढतो हे खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याचं युद्ध लढतो आहोत. कारण पक्षाने आम्हाला बरेच लोक आमच्यावर लादले, पण तरी सुद्धा आम्ही त्यांच्या पाठीशी पक्ष आणि विचारधारा म्हणून जुडलेलो आहोत. आज माझ्यासारखे बरेचसे प्रत्येक मतदारसंघामध्ये असे कार्यकर्ते आहेत आणि मी तुम्हाला सांगतो, जे आमदार प्रकाश भारसाकळे यांनी स्वतः दर्यापूर मतदारसंघामध्ये युतीच्या विरोधात म्हणजे कॅप्टन अभिजित आडसूद उमेदवार असताना सुद्धा पाण्याचे बुंदेले यांचा प्रचार केला, त्यामुळे खऱ्या अर्थाने यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे. आणि जी आमच्यावर यांनी जी कलम कारवाई केलेली आहे ते सुद्धा जी आमची अनुशासन समिती आहे भारतीय जनता पार्टीची, त्या अनुशासन समितीकडे ताबडतोब निर्णय लावण्यात यावा ही मी भूमिका होती. आणि या संदर्भात मी माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना भेटलो आणि त्यांना मी सांगितलं की याचा निर्णय ताबडतोब करा. शिवाय माननीय आमचे आमदार प्रकाश भारसाकळे यांनी जी विरोधात प्रचार केला त्याचे पुरावे आम्ही देतो आणि अशा पद्धतीनं एक युतीचा आमदार आमचा कमी झाला. जर अशा असं जर जो दुटप्पी सती सावित्रीची भूमिका घेण्याचं काम करत असेल तर त्या आमदारांना सुद्धा निलंबित केलं गेलं पाहिजे. कारण व्यक्ती मोठा नाही तर इथं विचार मोठे आहेत आणि विचारावर चालणारे पक्ष मोठा आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या संविधानाच्या विरोधात कर, काम करणाऱ्या आमदारांना सुद्धा कारवाई झाली पाहिजे. याच भूमिकेसाठी मी तिथं बसलो आणि माझं आव्हान आहे, या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या मतदारसंघामध्ये असं काम झालं असेल ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला गेला असेल तर त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा इथं सामील झालं पाहिजे आणि जे अशा पद्धतीने हुकुमशाही गाजवणारे जे तिथले लोकप्रतिनिधी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हेच माझी एक भूमिका आहे आणि तोच संदेश देण्यासाठी मी तिथं आझाद मैदानावर इथं बसण्याचा प्रयत्न करतो.
प्रश्न उद्भवलेला आहे, जो मुद्दा खूप छान आहे. अ, ज्याप्रमाणे सुलभा खोडके यांना सहा वर्षासाठी निलंबित करण्यात आले होते, असेच आपल्या विद्यमान आमदार भारसाकळे यांना सुद्धा अ, निलंबित करण्यात येईल का, असं तुमचं मत?
नाही, कसं आहे, पक्षाची ज्या पद्धतीनं पक्षाचं संविधान आहे त्या पद्धतीनं काम झालं तर ही शंभर टक्के होईल. वास्तविक पाहता कॅप्टन अभिजित अडसूळ हे महायुतीचे उमेदवार होते आणि महायुती उमेदवार असताना त्यांना निवडून आणणे ही आपली जबाबदारी असते. पण कमीत कमी निवडून नाही आणलं तरीही त्यांच्या विरोधात अपप्रचार तरी करू नये. परंतु माननीय आमदार आमचे प्रकाशजी भारसाकळे यांनी दर्यापूरमध्ये जाऊन अभिजित अडसुळांचा प्रचाराशिवाय तिथं अपक्ष उमेदवार बुंदेले यांचा प्रचार केला व त्यांना बहु बहुमताने निवडून आणा अशा पद्धतीचं आवाहन केलं. म्हणजेच यांनी सुद्धा पक्षाच्या आणि महायुती धर्माच्या विरोधात काम केलेलं आहे. त्यामुळे पक्षानं खऱ्या अर्थानं यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे. त्यामुळे सर्वसामान्यामध्ये आणि सर्व कार्यकर्ते छोट्या छोट्या कार्यकर्त्यामध्ये एक चांगला संदेश जाईल की एका छोट्या नव्हे तर खासदार असू द्या की आमदार असू द्या, सत्तेतला असू द्या, त्याच्यावर सुद्धा कारवाई होईल होऊ शकते, याचा एक संदेश जनतेमध्ये जाईल. हाच माझा यामधून मागणी आहे पक्षाला.
सांगितलेलं आहे की आधी अ, येत्या सव्वीस जानेवारीला आपण आझाद मैदान येथे आमरण उपोषण करणार आहात. काय सांगणार तुमच्यासारख्या दुखावलेल्या कार्यकर्त्यांना आपण काय संदेश देणार आहात?
मी हेच सांगू इच्छितो की जे एक दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहे त्यावर जर आमच्या सर्वसामान्य कार्यकर्ते दहा लो दहा अकरा लोकांवर चुकीचे चुकीच्या पद्धतीनं आकसापोटीच्या कारवाई केल्या गेलेल्या आहेत, असे बऱ्याच ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्यामध्ये अशा पद्धतीनं पोषून त्या कार्यकर्त्यांमध्ये उठून राहिली उठत आहे, त्याला कुठेतरी वाट देण्याचं काम, त्याला कुठेतरी मार्ग देण्याचं काम मी तिथं या आझाद मैदानावर माझा उपोषण करीत आहे. आणि मला सर्वांना आव्हान आहे, सर्व कार्यकर्त्यांना, की ज्या ज्या कार्यकर्त्यांवर असा अन्याय झाला असेल त्यांनी तिथं महाराष्ट्रात तमाम महाराष्ट्रातली कार्यकर्त्यांनी तिथं सामील झालं पाहिजे आणि या खऱ्या अर्थानं या आंदोलनाला वाचा फोडली पाहिजे आणि तेव्हाच एक संदेश जनतेमध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये जाईल आणि कार्यकर्ता मोठ्या दिलानं पुढे काम करेल आणि येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या जे इलेक्शन राहील त्यामध्ये सुद्धा भाजप आणि त्यांची युती ही अडीचशेच्या वरती गेल्याशिवाय राहणार नाही असा मला आत्मविश्वास आहे. तसेच महाराष्ट्रातील तमाम माझ्या कार्य सर्व कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना ज्यांना ज्यांच्यावर अशी कारवाई झालेली आहे त्यांनी सुद्धा यामध्ये सामील होण्यासाठी मला तिथं आशीर्वाद द्यायला यावं आणि माझ्या आंदोलनात सहभागी व्हावं असे मी सर्वांना आवाहन करतो.